नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील अनेक भागात पावसाने उघडीप दिली आहे, तरी देखील आज काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला. शेतकरी मित्रांनो, चौदा जुलै सोमवार रोजी कोणकोणत्या भागात कसा राहील पावसाचा अंदाज, तुमच्या तालुक्यात व गावात कसा राहील पाऊस, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्या येथील हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजेच तुम्हाला दररोजचा हवामान अंदाज सर्वात आधी बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, गोंदिया, वारसावणी या भागात आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस चौदा जुलै सोमवार रोजी पुन्हा एकदा बघायला मिळणार आहे. त्यानंतर घोटी, भंडारा, नागपूर, उमरेड, वर्धा या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आर्वी, यवतमाळ, अमरावती, कारंजा या भागात सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर अचलपूर, अकोट, अकोला, कारंजा या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघितलं तर खामगाव, चिखली या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा तर खामगावच्या काही भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. चिखलीमध्ये पावसाचा जोर कमी राहील व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघूया जळगावमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. यामध्ये शिरपूर, पारोळा, धुळे या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, मालेगाव, चाळीसगाव या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस आज देखील दुपारनंतर पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, पैठण या भागात आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळणार आहे. काही तुरळक ठिकाणी जोरदार देखील पाऊस पडू शकतो. त्यानंतर बघूया जालन्यामध्ये. जालन्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलका पाऊस हा बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर लोणार, जुन जिंतूर, हिंगोली, परभणी या भागात पावसाची उघडीप दिसेल. तुरळक ठिकाणी वातावरण बनून हलका पाऊस पडू शकतो. वाशिममध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळेल. त्यानंतर पुसद, उमरखेड या ठिकाणी आपल्याला पावसाची उघडीप दिसेल व ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर नांदेड, वाघोला या ठिकाणी सुद्धा पावसाची उघडीप असेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, माजलगाव, परळी, केज, बीड या भागात आपल्याला तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळू शकतो. त्यानंतर लातूर, उदगीर या भागात सुद्धा पावसाची उघडीप असेल व ढगाळ वातावरण बघायला मिळेल. त्यानंतर बघायला गेलं तर तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, बार्शी या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला अनेक ठिकाणी बघायला मिळेल. काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर जामखेड, करमाळा, इंदापूर या भागात सुद्धा आपल्याला हलका पाऊस बघायला मिळेल व ढगाळ वातावरण राहील. तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस देखील पडू शकतो.
शेतकरी मित्रांनो, अहिल्यानगर या भागात सुद्धा ढगाळ वातावरण राहील. तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघूया नाशिकमध्ये. नाशिकमध्ये आपल्याला पावसाची उघडीप दिसेल. काही तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. या त्यानंतर बघितलं तर इगतपुरी, वाडा, पालघर या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. काही ठिकाणी पावसाची उघडीप असली तरी अनेक ठिकाणी आपल्याला पावसाचा जोर हा वाढलेला दिसेल. यामध्ये कल्याण डोंबिवलीच्या काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर मुंबईमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण व हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, खोपोली, गोरेगाव, चिपळूण या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पुन्हा एकदा बघायला मिळणार आहे. यामध्ये रत्नागिरी, राजापूर या भागात सुद्धा काही ठिकाणी हलका तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. सावंतवाडीमध्ये सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर कोल्हापूर, सांगली, विटा, कराड, जत या भागात पावसाची उघडीप दिसेल. काही तुरळक ठिकाणी हलका पाऊस देखील पडू शकतो. त्यानंतर सातारा, वडूज या भागात सुद्धा आपल्याला हलका पाऊस व पावसाची उघडीप हा बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघितलं जुन्नर, बारामती या ठिकाणी सुद्धा पावसाची उघडीप राहणार आहे. तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघितलं तर इंदापूर, करमाळा, बार्शी आपण मागं बघितल्याप्रमाणे या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे राज्यातील पावसाचे वातावरण राहणार आहे. तुमच्या जिल्ह्यात व तालुक्यातील हवामान अंदाज जर राहिला असेल तर खाली कमेंटमध्ये सांगा. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर दररोज सकाळी दहा नंतर एक शॉर्ट व्हिडिओ येतो. त्यामध्ये एका मिनिटात तुम्हाला कळते की तुमच्या जिल्ह्यात व तालुक्यात आज पाऊस होणार आहे की नाही होणार आहे. त्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपला शॉर्ट व्हिडिओ सकाळी दहा नंतर केव्हा पण येतो तर तो बघत चला, म्हणजे तुम्हाला दररोजचा हवामान अंदाज, ताजा हवामान अंदाज समजेल.